कुठला आणू? तोच आणू का ब्ल्यू मध्ये? हा ब्लॅक. हो खिज तर ब्लॅक मध्ये कसले दिसेल ते. <laughs> याचा कलरची चॉईस पण नाही रे. जय महाराष्ट्र पब्लिक, कसं काय स्वागत आहे आपल्या एक आजच्या एक नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये. तर गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर आत्ता चाललं आहे आपल्या घराचं रंगोरंगोटी काम, म्हणजे कलरिंगचं काम. तर आज आहे आपल्या घरात पूर्ण भिंती पॉलिश करायचे. तर पूर्ण काल झालं पुट्टी लावून, तर आज आहे काय करायचं होतं, तर आज पूर्ण घर घासणार, घासून बिसून सर्व उद्या फायनल कलर द्यायचा. आज घासायचं आहे घर, त्यानंतर उद्याचं उद्याचं तर आजचं काय होतं दिवसभरात बघूया आणि ब्लॉगमध्ये पुढं पुढं राहावा कसं काय होतंय. आणि तर चला आता आपण खाली जाऊया. तर आमचं घरातलं सगळं प्रत्येक कसं कसं काय होतंय ते दाखवतो प्रत्येक गोष्ट तुम्हाला. आज मित्रांनो रंग घासायला सुरुवातचा रंग घासायला घेतला आणि त्या खालचं भिंतीचं खालचा इतिहास बाहेर आला. जेवढा रंग घासत होता तेवढा आठवणी निघत होत्या आणि हातपाय पण सुजलेत रे बाबा. रंग घासायला सुरुवात, स्क्रॅपर हातात, भिंतीवर शेका शेक रंग. तर ही आपली व्हायरस किरीप. तर आता खवखव आवाज किंवा पडणारा रंग. सकाळी उत्साह सुरुवात केली पण स्क्रॅप मारताच डोक्यात आलं हे काय करून बसलो. बघा बघा भिंतीवरचा दोन हजार चौदापासून असाच आहे, पहिल्या बोर्ड परीक्षेचा. तर आज आहे आपल्या घराच्या रंगाचं काम मित्रांनो, तर आपण ते चालू आहे. तर आता तुम्हाला तर आपला बघू शकताय पुढं तर कसं काम चालू आहे. तर कलरचं काम आहे. तर सगळीकडे घराचा सगळीकडे पसाराच पसार आहे.
असलं मी सामान नाही टाकू काय पण.
हो कलरचं काम असतं.
कलरचं वरती का खाली कलरचं काम आहे? हा? कलरचं काम.
तर आपला काय कलर घासायचं काम आहे मित्रांनो, मस्त आहे. खालचं काढलेत, वरचं राहिलेत फक्त.
तर आपलं मित्रांनो मंदिर काढून झालेलं, तर आज आपलं पूर्ण घर घासायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही, तर एक मंदिर काढून झालेलं आहे. तर आज दोन तीन दिवस काय एकदम खतरनाक आपलं कलर, आता कलर दिल्यानंतर घर कसं एकदम, आता कलर दिल्यानंतर एकदम घर कसं दिसतं तुम्हाला दाखवतो. एकदम खतरनाक घर होणार आहे आपलं. आता सध्या चाललंय रंगोरंगोटीचं, तर आज पूर्ण घासायचं. तर काल वाईट पुट्टी भरून घेतलेली आहे. तर त्यानंतर सगळा आपला पसारा इकडं तिकडं आहे. त्यात साक्षी अभ्यास करते पोरगी बघा. हा बघा, एकदम आता कलर दिल्यानंतर एकदम घर कसं दिसतं तुम्हाला दाखवतो.
सांग की.
एकदम खतरनाक घर होणार आहे आपलं. आता सध्या चाललंय रंगोरंगोटीचं, तर आज पूर्ण घासायचं. तर काल वाईट पुट्टी भरून घेतलेली आहे. तर त्यानंतर सगळा आपला पसारा इकडं तिकडं आहे. त्यात साक्षी अभ्यास करते पोरगी बघा. हा बघा.
सांग की.
तर आता मित्रांनो आपण नाश्ता करूया. तर नंतर आपल्याला बरीच काम करायचे, कलरचं बिलरचं करायचे. त्यामुळे आता पहिलं आपण आज तुम्हाला नवीन नवीन बोंबलू नको घे.
तुला काढणार आहे घराची कामं.
तर आज मस्तपैकी आपण कुरकुरे डोसा खाणार आहे. थोडासा टाकायचा राहिलाच, कुरकुरे डोसा, मसाला डोसा. तर आता चाललं आपल्या कलरचं घासायचं काम मित्रांनो. आता बघू शकता एक पसारा किती झाला, अख्ख्या घरात साफसफाई चाललेली. तर ते कलरचं काम चाललंय मित्रांनो आपल्या घरात गणपतीसाठी आणि वास्तुशांती म्हणा आपले सर्वच काम चाललंय. सगळी आवरावरी चालू. गॅलरीत पण बघा किती. तर आपली मम्मी
गॅस काढून ठेव.
हम्म ते साक्षी आलेली आहे आता. तर मित्रांनो आपली कामच झालेली नाहीत अजून, बघू शकताय सगळ्यात झाकून बिकून. त्याला कलर घ्यायला आलोय आपण आता.
तर कलर घ्यायला आलोय मित्रांनो आपण आता सध्या कलरच्या दुकानात. तर आपल्या घराचं कलरचं काम चाललंय. तर आता आपल्या घरात कलरचं काम चाललेलं आहे. तर आपल्या पुट्टी करून झालेली आहे. तर अर्धा दिवस संपलेला आहे. तर आता काम चाललंय मस्तपैकी कलरचं. तर आताच कलर पण आणलेला आहे, आपण घरी आलोय. तर आता दाखवतो कसं कलर कामचं काम चाललंय आपल्या घरात. आज एक दोन दिवसात आपल्या कलरचा पूर्ण नक्षा बदलणार आहे. हे सगळं तुम्हाला दाखवणार पूर्ण डिटेलमध्ये. डिस्टंबर मा आपण पाणी मिक्स ते निस्ता कलर नसतोय, सुक्का नाही कलर देत आपण. मागच्या वेळेस आणलेला पुड्यातला तो डिस्टंबर. तर बघा व्हाईट समोरच्या कलरचा आपल्याला आता वेगळी भिंत करायची. तर सध्या व्हाईट आणि त्याच्यावर डिझाईन. तर आता ही भिंत व्हाईट केलेली आहे. तर व्हाईट केली डिझाईन येणार आहे, त्याच्यामध्ये डिझाईन वेगळी असणार.
जल्दी हो जाए, उसमें पंखा
तर सध्या बघून घ्या तुम्ही,
है। दोनों बाथरूम मार दो,
बघून घ्या नंतर मी.
सामान निकाल लेना पहले।
ते कॉपर थोडासा सुकला नाही. तर आता सध्या बरंचसं काम आहे कलरचं. तर आत्ता सध्या एक हात मारून झालेला आहे आपल्या भिंतींना, बघू शकताय तुम्ही. पण आता जरा लाईट नाही, मुंग्या मुंग्याच येतात. किचनमध्ये चाललेलं आहे. कलरचं अर्धच काम झालं. मसालाचं मसालाचं बघू शकताय.
किचन का अपना एरिया साफ कर लो पूरा।
अशी का अर्धवट काम झालेले बघू शकताय. तर अजून जरा अट्रॅक्टिव्ह वाटेल बघ ना आता अशी कसं.
अजून इकडं काय एखादं ऍड कर बरं. रविवारी काम घ्यायलाच लागते, पैसे नाही द्यायचे त्या कलर, तिथेच कलर मारते ते.
निहा आमची जिंदा.
अहो सात हजार देऊन माझा अकाउंट. मी त्यांना म्हणलं कलरवाल्याचा फोन होता, ते काय करायचं ते कलर आणायला गेले.
तर आता मस्त आपलं चाललेलं आहे जरा.
त्यांना वाटलं मी पैशासाठी फोन करते. मी ठेवला, मला म्हणते मी दिल्या सकाळी पैसे मम्मीला आणि काल पण दिला ते बघा, शिकट गाडीतच होता. मी दिला ते तेवढं माहिती मम्मीला. मी त्यांना म्हणलं कलरवाल्याचा फोन होता, ते काय करायचं ते कलर आणायला गेले.
तर आता मस्त आपलं चाललेलं आहे जरा.
त्यांना वाटलं मी पैशासाठी फोन करते. मी ठेवला, मला म्हणते मी दिल्या सकाळी पैसे मम्मीला आणि काल पण दिला ते बघा, शिकट गाडीतच होता. मी दिला ते तेवढं माहिती मम्मीला. काढून देत होते त्यांच्याकडे पैसे, तुम्ही काढून घेत नाही त्यांच्याकडनं पैसे, ही तुमचं चूक.
आता बाई किती गोड बोलायचं काय पण.
तर आज अर्ध काम झालेलं आहे तर कलरचं. आता राहिलेले उद्या ही भिंत. आता आजची आज वाईट दिसते, उद्या कशी दिसते त्यानंतर तुम्हाला खतरनाक दिसणार आहे, एकदम खतरनाक. तर आता सध्या कलर पण हाताला लागत नाही आहे, एकदम क्वालिटी झालेलं आहे. तर उद्या आणि उद्या पूर्ण फायनल घर कलर देऊन आणि परवा एकदम चकाचक कसं कलर वाटतोय. सध्या आता जरा थोडंसं अजून चाललंय काम, उद्या फायनल करणार आहे आपण सर्व आणि मग तुम्हाला दाखवणार कसं कलर झालेला आहे. घराचा नक्षाच बदललेला असेल दोन दिवसात. आपल्या गणपतीसाठी भावांनो, गणपती बाप्पांसाठी. गणपती आले सत्तावीस तारखेला आगमन आहे गणपती बाप्पांचं, एकदम खतरनाक. कुठला आणू? तोच आणू का ब्ल्यू मध्ये? हा ब्लॅक? हो खिज तर ब्लॅक मध्ये कसले दिसेल ते. याचा कलरची चॉईस पण नाही रे.
इकडे कापड घे आणि पॅन्ट बाहेर.
तर आता आता आपली तयारी चाललेली आहे. काय अगं ते काळ कसले दिसेल?
मम्मी ब्लू काय आता घराला ती कलर देणार कसला, तेव्हा निळं काय मध्येच घालती.
बर ठरव. हा सांग कुठला कलर?
माझं घ्यायचं नाही मध्ये असले शॉर्ट बीट.
अगं उलटा त्याशिवाय होत नाही. सांग कुठला कलर पाहिजे तुला?
Black, always black.
तर आपण घराला कलर देत होतो, तर आता अर्धवट काम झालेलं आहे. तर आता मांडणीला पण कलर देऊ आपण छानपैकी. मस्त एक कलर द्यायचा आहे आपल्याला ह्या मांडणीला. तर आपल्याला द्यायचा काळा कलर.
ब्लॅक ही चांगल्या होत्या.
<laughs> आता नियम
मग काय तर
नियम म्हणले काळा कलर पाहिजे. तर आता
नाही निघत.
तर आता आपली अशी ब्ल्यू कलरची आहे, तर आता त्याला फायनल आपण काळा कलर करून टाकणार आहे घराच्या हिशोबाने. तर आता आमची मम्मी कलर करते बघा.
तर पहिल्यांदाच हातात पकडलाय ब्रश मम्मीने आमच्या.
आता छोटीच बाळ आहे ना.
फर्निचरचं काम चाललंय कुठंतरी.
हम्म वर.
तर तुम्हाला फायनल लुक सगळं कलर बिलर मस्तपैकी घराला कलर दिल्यानंतर दाखवणार आहे. एकदम भारी कलर बिलर देणार चाललंय. थोडं सगळे ब्लॉग अपलोड होणार आहेत हळूहळू, एक एक जसं स्टेप बाय स्टेप. तर आता करूया आपण. तर चाललंय काम मस्तपैकी छानपैकी. तरी आपली झाडं आहेत आणि हे नीट कलर द्याय नाही बहुतेक, कशी तरी देते या, जशी काय ती चित्र रंगावती या.
त्यात थोडं आता सांग की ग.
रडू नको ग बाळा, रडू नको. तर तुम्हाला कसं छान वाटते आता थोडं थोडं जरा वाटाय नाही वाटणार, पण सगळं फायनल झाल्यावर मग भारी दिसेल. आता जरा थोडं थोडं वाटतंय कलर दिल्यासारखं, पण अजून जरा राहिले. हे पॅच दिसते खराब दिसते, अजून इकडं राहिले, तर अजून बऱ्यापैकी काम राहिले. तर आजचा म्हणजे आज आज एवढीच कामगार करून गेलेले आहेत. आता उद्या काय काय करणार ते उद्या उद्या परत ही आपल्याला समोरची भिंत पण करायची. उद्या समोरच्या भिंतीला खतरनाक आपण डिझाईन करणार आहे. तर गेस करा कमेंटमध्ये कुठला कलर असणार आहे याच्यात. तर नो पिंक बच्चा, एकदम खतरनाक भिंत दिसणार, त्यात डिझाईन पण असणार आहे, एकदम खतरनाक दिसणार आहे. तर तुम्हाला फायनल लुक दिसणार आहेच थोड्या एक उद्याच्या ब्लॉगमध्ये किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये, कारण आता किती काम होते उद्या अजून आतलं आहे, परत त्याच्या आज हे हॉल झाला, उद्या किचन आहे आणि बेडरूम आहे. तर आज आत्ताशी जरा कसं असं एकदम खतरनाक दिसतंय. जर ह्याच्यावर अजून एक शेड चढवायची असेल तर शेड पण चढवणार आहे आम्ही, अजून पिंक थोडंसं करणार आहे, एकदम खतरनाक करणार आहे. क्वालिटीच झालं पाहिजे ह्यावेळेस, असं घर झालं पाहिजे, गणपती बाप्पा म्हणलेच पाहिजे. गणपती बाप्पांचा तर गणपतीचं गणपती बाप्पांचं आगमन पण होणार आहे एकदम खतरनाक. तर घरात भरपूर राडा झालेला आहे. तर आता दोन दिवस असंच चालणार आहे, कलरचं काम चाललंय, मग त्यानंतर मग फुल फायनल दिसणार तुम्हाला कसं असणार आहे आपलं घर.